Prabhakar Sawant यांनी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये त्यांनी शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांवर आरोप केले. या आरोपामध्ये ते असं बोललेत की शिंदे सेनेचे पदाधिकारी प्रलोभने दाखवून भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा प्रवेश घेत आहेत आणि हा प्रकार सावंतवाडी मतदारसंघ आणि कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये घडत आहे आणि त्यामुळे आपले कार्यकर्ते नाराज झाले. आणि त्यांनी असं पण म्हटलं की दोन्ही जिल्हाध्यक्ष म्हणजे दत्ता सावंत आणि संजू परब यांचे गुरु हे राणेसाहेब आहेत. मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे गुरु राणेसाहेबच आहेत आणि महायुतीचे नेतेसुद्धा राणेसाहेबच आहेत. त्याच्यामुळे आमचे गुरु कोण आहेत ही आठवण करून देण्याची त्यांना गरज नाही आहे. आणि त्यांनी असं म्हटलं की मी CMला पत्र दिलं की या ज्या गोष्टी घडत आहेत त्या महायुतीला योग्य नाही, म्हणून आपण पत्र दिलं. त्यांना सांगू इच्छितो की CMला पत्र देण्याची काही गरज नव्हती. जर तुम्ही राणेसाहेबांना मानत असाल तर राणेसाहेब महायुतीचे नेते आहेत, तुम्ही ही तक्रार पहिल्यांदा राणेसाहेबांकडे केली पाहिजे होती आणि राणेसाहेब त्यावर काय तो निर्णय देणार होते, कोणाचं चूक कोणाचं बरोबर कोण काय करते ते. तुम्ही जी पत्र दिलंय ते महायुतीच्या बिघाडासाठी दिलेलं नाही, तर येणाऱ्या काळात जी मंत्रिपद आहेत ते सन्माननीय केसरकर साहेब किंवा निलेश राणे यांना मिळेल म्हणून काहीतरी फडणवीस साहेबांकडे काहीतरी एक पत्र देऊन ते भारतीय जनता पार्टीबद्दल त्यांचे जे कार्यकर्ते आहेत म्हणजे मी आणि दत्ता सामंत हे काहीतरी उलटसुलट करत आहे, हा त्यामागचा हेतू आहे. आणि त्यांचा बोलवता धनी हा वेगळा आहे. प्रभाकर सावंतांना मी जवळून ओळखतो, त्याच्यामुळे त्या CMना पत्र देणं काय देणं हे मला असं वाटत नाही की ते स्वतःहून देतील, तर त्यांचा बोलवता धनी वेगळा आहे, असू द्या. आणि त्यांना त्या पलीकडे जाऊन सांगू इच्छितो की त्यांनी असं पण म्हटलं की आमचे कार्यकर्ते असं म्हणतात की निवडणूक आम्ही स्वबळावर करू. तुम्ही स्वबळावर करा, आमची काहीच हरकत नाही. तुम्ही दोडामार्गमध्ये स्वबळावर निवडणूक लढली, दोन्ही सोसायट्या ह्या शिंदे सेनेने काढल्या आणि तिथं तुमचं आम्ही झिरो केलं. तुमच्या तालुका प्रमुखाला सुद्धा भारतीय जनता पार्टीचा पराभव पत्करावा लागला. या गोष्टीला आम्ही घाबरत नाही आहे, पण राणेसाहेब जो निर्णय देतील, नारायण राणेसाहेब जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल. मग महायुतीत आम्हाला जर राणेसाहेबांनी सांगितलं तू गप्प बसा तर आम्ही गप्प बसू. राणेसाहेबांनी सांगितलं युतीत झालं पाहिजे तर युतीत करू. राणेसाहेब म्हटलं स्वतंत्र लढा तर आम्ही स्वतंत्र लढू. हा सर्वस्व निर्णय राणेसाहेब घेतील.
त्याच्यामुळे आम्ही राणेसाहेबांचे आम्ही शिष्य आहोत. राणेसाहेब आमच्यासाठी सर्वस्व आहे आणि महायुतीचे सर्वे सर्वा हे राणेसाहेब आहेत. त्याच्यामुळे सीएमना पत्र देण्याऐवजी आणि हे सगळी नाटकं करण्याऐवजी की दीपकभाईंना मंत्रिपद मिळेल, मग काहीतरी मिठाचा खडा टाकावा, निलेश राणेंना मंत्रिपद मिळेल, ह्यासाठी नाटक करण्याचं बोलवतात आणि वेगळं आहे. त्याच्यामुळे आणि जर तुमचे कार्यकर्ते तुमच्याकडे थांबत नसतील तर ते आमचा काय दोष नाही, ते उबाठाकडे जातील, ते शिंदे सेनेकडे येत आहेत. जर तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना सांभाळू शकत नाही तर त्याचा दोष तुम्ही आम्हाला देऊ नका. आणि तुम्हाला जर आमचे कार्यकर्ते तुम्ही दुपटीने घेणार म्हणून सांगितलं, तुम्ही तिपटीने घ्या, आम्हाला काही फरक पडत नाही. आणि केव्हा ती सुरुवात करा. फक्त दीपकभाईंच्या शब्दाला जागून आम्ही गप्प आहोत या मतदारसंघामध्ये. तुम्ही सुरुवात करा, आमची कोणी काही हरकत नाही. असलं दबाव तंत्राचं राजकारण जिल्हा प्रमुख म्हणून मी खपवून घेणार नाही.
एक गोष्ट महत्त्वाची आहे की या भागात दत्ता साबळेंचं वलय आहे.
त्यांचे कार्यकर्ते त्यांच्याकडे राहत नाही, यात आमचा दोष नाही आहे. सन्माननीय निलेश राणे साहेबांनी गेली 8 वर्ष तिथे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम केलेलं आहे आणि कार्यकर्त्यांना त्यांची ओढ आहे. निलेश राणे कोणताच प्रवेश घेत नाही आहे, कोणावर जबरदस्ती करत नाही आहे की काही करत नाही. हे उगाच काहीतरी आमिष दाखवून, मग कार्यकर्ते एवढे भारतीय जनता पार्टीचे लवचिक आहेत का आमिष दाखवून शिंदे सेनेत येतात? मग तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, मग आम्ही काय म्हणायचं? तुमचं ऐकत नाही. काही जणांची इच्छा ही दीपक केसरकर साहेबांकडे यायची आहे, पण केसरकर सांगितलंय की मला इथे कोणताही खडा टाकायचा नाही आहे, त्याच्यामुळे समजून आम्हाला प्रवेश नको. दीपकभाईंच्या शब्दाचा मान राखून मी कोणतेही प्रवेश घेतलेले नाही आहे. पण जर प्रभाकर सावंत दुपटीने घेत असतील तर मी म्हणतो तुम्ही तिपटीने घ्या. मला आमचे कार्यकर्त्यांना विश्वास आहे, तुम्ही कोणतीही आमिष दाखवा, आमचे कार्यकर्ते आमिषाला बळी पडून येत नाहीत. ते निलेश राणे आणि दीपकभाईचे कट्टर कार्यकर्ते आहेत.
मात्र सर.
नेत्यांनी सांभाळलं पाहिजे कार्यकर्त्यांना. आता बाबू कुडतरकर आहेत, त्यांचे जे शहरातले कार्यकर्ते त्यांना जर सोडून गेले तर बाबू कुडतरकरांचा दोष आहे ना. पण बाबू कुडतरकरांचा एकही कार्यकर्ता कुठे गेला नाही, बाबू बरोबर राहिले सावंतवाडी शहरातले सगळे कार्यकर्ते. ही बाबूची पकड आहे वरती, आपली पकड पाहिजे ना, दुसऱ्याला दोष देण्यात काय अर्थ आहे?